हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, आता थांबा जरा, कारण पुढच्या 2 मिनिटांमध्ये तुम्ही ऐकणार आहात वजन कमी करणारं असं जादुई रहस्य, असं जादुई वेट लॉस ड्रिंक की जे तुमच्यासाठी गेम चेंजर ठरणार आहे. हो, आणि अगदी 30 दिवसांमध्ये तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक, तुमच्या आरशामध्ये झालेला फरक. जे कपडे तुम्हाला आता घट्ट होत आहेत, अवघ्या 30 दिवसानंतरच ते कपडे तुम्हाला सैल झालेले दिसतील किंवा फिट तरी बसतील. असं प्रभावी ड्रिंक मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आणि ते कुठलंही महाग ड्रिंक नाहीये किंवा तुम्हाला काहीही विकत आणायची गरज नाहीये, कुठल्या महागड्या सप्लिमेंट्स नाहीये, तर ती अशी प्रभावी ड्रिंक आहे, असं जादुई पेय आहे की जे तुम्ही अगदी घरामध्ये बनवू शकता आणि अगदी नैसर्गिक आहे आणि त्यामुळेच तुमचं वजन झपाट्याने कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. हो मंडळी, आता वजन कमी करण्यासाठी महागड्या गोळ्या घेण्याची गरज नाहीये, महागडी कुठलीही सप्लिमेंट्स किंवा पावडर घेण्याची गरज नाहीये, तर फक्त हे ड्रिंक घेऊन बघा, एकदा तुम्ही चान्स देऊन बघा आणि मग बघा तुमचं वजन कमी करण्यापासून तुम्हाला कोणीही थांबवू शकत नाही. ही वेट लॉस ड्रिंक इतकी इफेक्टिव्ह आहे की त्याचा डिरेक्टली परिणाम तुमच्या बेली फॅट्सवर होणार आहे. म्हणजे ही पोटाची जी चरबी असते ती कमी होतच नाही, ती देखील कमी व्हायला यामुळे मदत होणार आहे. कित्येकदा आपण आरशामध्ये बघतो आणि मग आपल्याला लक्षात येतं की ही पोटाची लटकणारी चरबी कमी होणार तरी कधी, हे बेली फॅट्स कमी होणार तरी कधी. तर ही ड्रिंक त्यावरती रामबाण उपाय असणार आहे आणि ते देखील अगदी घर बसल्या. तर मंडळी, ह्या प्रभावी ड्रिंकचं नाव आहे ते म्हणजे अजवाईन वॉटर, ते म्हणजे ओव्याचं पाणी. हो, अगदी बरोबर ऐकलं. आणि ते तुम्ही अगदी घरामध्ये बनवू शकता. ते कसं बनवायचं, त्यामुळे तुम्हाला किती इफेक्ट होणार आहे, कोणासाठी हे चांगलं आहे आणि अगदी अवघ्या महिन्याभरामध्ये तुमचं किती वजन कमी होणार आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. सो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि या ड्रिंकला एकदा चान्स देऊन बघा. तर मंडळी, ओवा हा इतका इफेक्टिव्ह ह्यासाठी आहे कारण त्यामुळे तुमचं पचन चांगलं होत असतं. तुमचं जेव्हा पचन चांगलं होतं तेव्हा तुम्हाला वेगवेगळे आजार होत नाही किंवा हे वजन देखील वाढत नाही. पण सगळे आजार हे वाढलेलं वजन याचं मूळ कारण असतं ते म्हणजे तुमचं अपचन, तुमची डायजेस्टिव्ह सिस्टीम, आणि ती नीट करायचं काम करत असते हे ओवा ड्रिंक. हो, त्यामुळे तुमचं पचन चांगलं होत असतं. त्यासोबतच जर तुम्हाला बीपीचा प्रॉब्लेम असेल, शुगरचा प्रॉब्लेम असेल, कोलेस्ट्रॉल असेल, या सगळ्यावरती देखील खूप प्रभावी आहे ते म्हणजे ओव्याचं पाणी. तसेच मंडळी, समजा काही काहींना PCOD, PCOSचा प्रॉब्लेम असेल आणि या सगळ्यांमुळे पिरियड्स हे इरेग्युलर होत असतात आणि ह्या पिरियड्स इरेग्युलरचं मूळ कारण असतं ते म्हणजे हार्मोनल इम्बॅलन्स. पण जेव्हा तुम्ही ओव्याचं पाणी घेता त्यामुळे तुमचे हार्मोन्स हे बॅलन्स व्हायला देखील मदत होत असते आणि जे पिरियड्स इरेग्युलर असतात ते देखील रेग्युलर व्हायला यामुळे मदत होत असते. सो PCOD आणि PCOS साठी देखील हे ओव्याचं पाणी खूप इफेक्टिव्ह आहे.
तर मंडळी, आता आपण बघणारच आहोत की हे ओव्याचं पाणी, ही इफेक्टिव्ह ड्रिंक बनवायची कशी. पण तुम्हाला माहिती आहे, जर तुम्हाला ॲसिडिटीचा प्रॉब्लेम असेल तर त्यावर देखील ओव्याचं पाणी हे खूपच चांगलं असतं. कित्येकदा काय होतं, आपण चांगला आहार घेतो, चांगलं डाएट करतो, पण तरी देखील आपलं वजन कमी होत नसतं, कारण आपलं पचन चांगलं होत नसतं, आपलं डायजेशन चांगलं होत नसतं. तर ती पूर्ण सिस्टीम व्यवस्थित करतं ते म्हणजे हे ओव्याचं पाणी. सो ॲसिडिटी असेल तर तुम्ही ओव्याचं पाणी घेतली तर तुमची ॲसिडिटी देखील कमी व्हायला हे नक्कीच मदत करणार आहे. तर मंडळी, सकाळी उठल्या उठल्या तुम्ही हे अजवाईन वॉटर घेऊ शकता. अगदी ब्रश करायच्या आधी आणि अनाशा पोटी तुम्ही हे घ्यायचं आहे. आता आपण बघू ते बनवायचं कसं. पण जर तुम्ही सकाळी घ्यायला विसरले तर तुम्ही रात्रीचं जेवणानंतर देखील हे घेऊ शकता. म्हणजे रात्रीचं जेवण झाल्यावर घ्यायचं किंवा झोपायच्या अर्धा ते पाऊण तास आधी तुम्ही हे अजवाईन वॉटर, हे ओव्याचं पाणी घेऊ शकता. आणि जर का तुम्ही हे सकाळी घेतलं अगदी अनाशा पोटी, तर त्यानंतर 30 मिनिटं लगेचच काही खाऊ नका. 30 मिनिटानंतर, 30 ते 45 मिनिटानंतर तुम्ही तुमचा नाश्ता करू शकता किंवा मग रात्री जेवणानंतर देखील तुम्ही घेऊ शकता. चला तर मग बघू हे पाणी बनवायचं तरी कसं.
तर सगळ्यात आधी आपण एक मोठा कप पाणी घ्यायचं आणि ते आपण गरम करायला ठेवणार आहोत. मोठा कप घ्यायचा. जर तुम्ही सकाळी घेत असाल तर तुम्ही मोठा कप घ्या आणि रात्री झोपण्याआधी घेत असाल तर तुम्ही छोटा कप घेतला तरी चालेल. आणि अर्धा चमचा आपण घेणार आहोत हा ओवा. त्याच्यामध्ये ओवा ॲड करायचा आणि मस्तपैकी आपण ते हलवणार आहोत. त्यानंतर आपण त्याला उकळी येऊन द्यायची आहे. त्यावरती आपण झाकण ठेवायचं आणि मग त्याला आपण उकळी येऊन द्यायची. म्हणजे त्यामध्ये असलेले सगळे गुणधर्म त्यामध्ये पूर्णपणे उतरतील. अशा प्रकारे ही छान उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि त्यानंतर आपण हे पाणी काढून घेणार आहोत. आपण हे गाळायचं आहे, गाळून घ्यायचं आहे आणि सकाळी उठल्यावर अगदी अनाशापोटी आपण हे पाणी घेणार आहोत. येस, अशा प्रकारे आपली ही मस्त वेट लॉसची फॅट कटर ड्रिंक रेडी आहे.
तर मंडळी, अशा प्रकारे हे पाणी खूपच इफेक्टिव्ह आहे. यामुळे तुमचं मेटाबॉलिझम वाढणार आहे, तुमची फॅट बर्निंगची प्रोसेस ही वेगवान होणार आहे, तुमची चरबी जळायला सुरुवात होणार आहे. तर मंडळी, तुम्ही फक्त हे एक महिना घेऊन बघा आणि मग बघा तुमच्या शरीरामध्ये झालेला बदल. सो तुम्ही जर ही ड्रिंक घेणार असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, हो मी रेडी आहे आणि मी ही ड्रिंक घेणार आहे. तसेच मंडळी, जर तुम्हाला हीटचा प्रॉब्लेम असेल तर जास्त प्रमाणामध्ये हे पाणी घेऊ नका, कारण हे खूप उष्ण असतं. तेव्हा कमी प्रमाणामध्ये घ्या. हीटचा प्रॉब्लेम असेल तर आठवड्यातून तुम्ही 3 वेळा हे घेऊ शकता.
तसेच मंडळी, ह्यासोबतच चांगला आहार घेणं, हेल्दी डाएट करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. असं नाही की तुम्ही जंक फूड खाताय, गोड खाताय आणि मग तुम्ही अजवाईन वॉटर घेताय, मग तुमचं वजन वेगाने कमी होणार आहे का? तर अजिबात नाही. यासोबतच फक्त घरातला आहार घ्या, हेल्दी फूड घ्या, जंक फूड बंद करा, गोड खाणं बंद करा, मग बघा तुमचं वजन कसं झपाट्याने कमी व्हायला तुम्हाला मदत होईल. तर मंडळी, यासोबतच जर तुम्हाला पूर्ण दिवसाचा डाएट प्लॅन हवा असेल तर त्यावर देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तसेच अगदी घरी करता येतील असे सोपे व्यायामाचे व्हिडिओ देखील बनवलेले आहेत, कारण कित्येक लोकांना जिमला जायला जमत नाही, घरी व्यायाम करायला जमत नाही, वॉकला जमत नाही, तर ते लोक देखील हा सोपा व्यायाम अगदी घर बसल्या कमी करू शकतात. अगदी 10व्या मिनिटाला तुम्हाला घाम येईल इतके सोपे व्यायामाचे व्हिडिओ मी बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मंडळी, वजन कमी करणं हे अवघड नाहीये हे आधी स्वतःला सांगा. गरज आहे ती कन्सिस्टन्सीची, म्हणजे सातत्याची गरज आहे आणि स्वतःवरती विश्वास ठेवण्याची. जर मी स्वतः माझं 30 किलो वजन अगदी घर बसल्या कमी करू शकते तर तुम्ही देखील करू शकता. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा आणि पॉझिटिव्ह राहा. तर मंडळी, तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की ज्यांचं वजन कमीच होत नाहीये, त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे ही पॉवरफुल ड्रिंक घेऊन त्यांना देखील अगदी घर बसल्या त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. आणि मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.